Ramakrishna Hari. Alankapuri पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरिराम कृष्ण हरी. दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
पुंडलिक वरदा श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आळंदीचं आराध्य दैवत भगवान श्री सिद्धेश्वर, पुण्यसलीला मायमाता इंद्रायणी, इंद्रायणीच्या पवित्र तीरावरील 84 सिद्धांच्या महात्म्यांना गेली 728 वर्ष संतांच्या वरती विश्वास, श्रद्धा, निष्ठा ठेवून आपल्या माऊलीच्या सोहळ्याला 728 वर्ष परंपरेनं नियमाने येणाऱ्या समोर बसलेल्या सर्व वारकऱ्यांना जोरात टाळी वाजून कोटी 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 अभिवादन. तत्वज्ञानाचं महाशिखर कैवल्य चक्रवर्ती ज्ञान साम्राज्याचे सम्राट, साधकांची माऊली, जगामध्ये पहिल्यांदा तत्वज्ञान संपूर्ण समाजाला प्रदान करणारी आई ज्ञानाई माऊली, माऊली जोरात टाळी वाजून कोटी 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 त्रिवार अभिवादन. दुसरी माऊली पूर्ण ब्रह्मवादिनी त्यागमूर्ती पर्यागाक्का, ज्यांच्यामुळे आज इथे हा सोहळा संपन्न होतो. अक्का माईला जोरात टाळी वाजून कोटी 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 त्रिवार अभिवादन. आणि ज्यांच्या हातून ज्ञानोबरायांनी या सर्व कार्याची सिद्धता करून घेतली असे प्रातस्मरणीय आदरणीय सद्गुरू श्री विश्वनाथजी स्वामींना जोरात टाळी वाजून उपस्थित मंचावरील सर्व साधुसंत, अधिकारी, सत्पुरुष, गुणीजन, गायक, वादक, त्याहीपेक्षा समोरचे सर्व वारकरी, पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांच्या चरणाला हात लावून नमस्कार करतो, आशीर्वाद द्या. 2000 या वर्षी आपण सुरुवात केली होती संजीवन समाधी सोहळ्याच्या या कार्यक्रमाची. आज 24 वर्ष पूर्ण झाले आणि रौप्य महोत्सव सुरू झाला. 25 वर्षाचा कालावधी गेला ताईसाहेब. त्यामुळे येणारं वर्ष हे आपल्यासाठी आणखीन प्रेरणा, ऊर्जा, दिशा घेऊन असावं. जगताचा उद्धार केवळ आणि केवळ फक्त आत्मस्वरूपाच्या ज्ञानाने होत असतो. जगत आणि जगतातलं कार्य हे माया अविद्या कार्य असल्यामुळे निर्माण झाल्याच्या नंतर स्वतःचाच विसर पडतो आणि आत्मस्वरूपाच्या अज्ञानाने जगातल्या सर्व समस्या उपलब्ध होतात. म्हणून भगवंतानी आपलं ज्ञान समोरच्याला व्हावं, जीवाला प्राणी मात्राला व्हावं, यासाठी त्याला पहिला ज्ञान देण्याचा प्रयत्न केला भगवंतानी. तो श्वासामधून चार वेद निर्माण केले.
चार वेद म्हणजे मूर्तिमंत ज्ञानाचं स्वरूप. त्या ज्ञानामध्ये जीवनात जेवढी ज्ञान आता उपलब्ध आहे त्या सर्वांचा त्यामध्ये समावेश आहे. परंतु त्याचा स्पर्श आपल्याला विविध कार्यासाठी करता आला, पण आत्मस्वरूपासाठी करता आला नाही. त्यामुळे आज पुन्हा यावर्षी नवीन काही ऐकायचं आहे तर जगातल्या सर्व समस्या, जीवनातल्या सर्व समस्या ह्या केवळ स्वतःच्या आत्मस्वरूपाच्या केवळ अज्ञानामुळे होत असतात, बाकी समस्याच नसतात. आणि ते ज्ञान होण्यासाठी भगवंताचीच कृपा होणं गरजेचं आहे. म्हणून वेदाचा अर्थ आपल्याला कळला नाही, म्हणून त्या वेदाचा अर्थ पुन्हा आपल्याला कळण्यासाठी 6 शास्त्र तयार झाले, 18 पुराणं झाली. ह्या सगळ्यांनी भगवंताचा महिमा सांगितला, पण अविद्या कार्य आणि माया अज्ञान असल्यामुळे आपल्याला आजही बाहेर जास्त पाहावं वाटतं. जगामध्ये देव वेगळा आहे अशी भिन्नता तयार होते, पण अद्वैत जी सिद्धी आहे, जी साधना आहे, जी तुमचं स्वरूप आहे त्याकडे आपलं लक्ष जात नाही. आणि तुमच्या ब्रेनमध्ये, डोक्यामध्ये प्रत्येकाकडे एवढी प्रचंड शक्ती दिलेली आहे भगवंताने की हे मिळालेलं शरीर चिरंजीव होतं करता येतं, या शरीराने तुम्हाला अमर राहता येतं, याने कुळाचा उद्धार करता येतो, याने चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आपल्या कीर्तीला प्राप्त करता येतं. हे केवळ खाण्यासाठी नाही, भोगण्यासाठी नाही, विषय वासनेसाठी नाही, याच्यामधल्या सिद्धीचा साधनाचा उपयोग करून घेता आला पाहिजे. आणि म्हणून ते ज्ञान देण्यासाठी सगळा प्रयत्न केला, परंतु जमला नाही कार्यक्रम. प्रत्येक वेळेला कार्यक्रम फेल होतो देवाचा सुद्धा. वेदाचा कार्यक्रम फेल झाला, पुराणाचा फेल झाला, दशोपनिषदाचा फेल झाला. भगवंताने पुन्हा अवतार घेतला, त्या अवताराचं नाही योग योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. अर्जुनाच्या निमित्ताने पुन्हा तेच आत्मस्वरूपाचं ज्ञान, ज्ञान कर्म उपासना भक्ती या माध्यमातनं 700 श्लोकाच्या निमित्तानं अर्जुनाचं निमित्त करून पुन्हा जगाला सांगितलं. अडचण अशी झाली की भाषा संस्कृत असल्यामुळं गीतेचा पाहिजे तेवढा प्रसार प्रचार आणि उद्धाराचं कार्य झालंच नाही. आजही केवळ गीता 15वा अध्यायच पाठ केला जातो, कारण तो पंक्तीत म्हणावा लागतो म्हणून. काय दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष गेलं नाही. पुन्हा देवाचा कार्यक्रम फेल झाला आणि ते गीताशास्त्रमिदं पुण्यम या पठे पर्यत पुमाम विष्णुपदम वापनोती भयशोकादी वर्जितः. भयशोकादी जन्म मरणाच्या पलीकडे नेणारं गीताशास्त्राचं ज्ञान असल्यामुळे ते प्राणी मात्राला व्हावं, पण ते कळत नाही. म्हणून त्याच भगवान श्रीकृष्णाने पुन्हा माऊलीचं अवतार घेतला, माऊलीचं रूप घेतलं आणि ती संस्कृतमध्ये असलेली गीता पुन्हा ज्ञानेश्वरी करून तुमच्या हातामध्ये दिलेली आहे. हे असं पहिल्यापासून सगळं मूळ करण्यामध्ये यावं.
गीता संस्कृतमध्ये आणि ज्ञानेश्वरी प्राकृतमध्ये. मराठीतला दुसरा एक प्रकार आहे, एक मराठी सामान्य मराठी आणि प्राकृत मराठी. आता प्राकृत मराठी जेव्हा ज्ञानेश्वरी तयार केली, ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी जर तुम्हाला कळाली तर त्याचं नाव आहे ईश्वरीय ज्ञान. तुम्हाला जगताचं भौतिक कर्म उपासनेचं ज्ञान तर होईलच होईल, पण तुमच्या मूळ स्वरूपाचं ज्ञान होईल. आणि मूळ स्वरूपाच्या ज्ञानाने जन्म मरणारा चिरा पडतो. एवढं ते मोठं अगाध ज्ञान 9033 ओव्यामध्ये पहिल्यांदा आळंदीतून तुमच्यासाठी तयार करण्यात आलं. परंतु त्यालाही पारायणाच्या पलीकडे आपण जास्त गेलो नाहीत. ती ज्ञानेश्वरी कळत नव्हती म्हणून पुन्हा एकदा नाथबाबांनी पुन्हा तिच्यामध्ये बदल केला. तेही तेच आहेत. हा सगळा कार्यक्रम एकाच देवाचा आहे. भगवान विष्णूनेच अवतार घेतला आहे तो श्रीकृष्णाचा, कृष्णानेच अवतार घेतला तो माऊलीचा. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर
पुन्हा जमलं नाही म्हणून तेच भगवान श्री विष्णुनाथ महाराजांच्या घरी आले. भानुदासाचे कुडी
महाविष्णू
विष्णूचा अवतार
महाविष्णूचा अवतार. पुन्हा ते अधिक सोपं करण्यासाठी अभंगामध्ये टाकलं आणि म्हणे रामेश्वर भट्ट दुजा आणि तुका विष्णू
तुका नाही
विष्णू नाही तुझा.
नाही तुझा. आणि तेच काम करण्यासाठी विज्ञान म्हणून जगाच्या समोर आणखीन सोपं करून दिलं. टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे माहिती तंत्रज्ञानाने जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. तेच माऊलीचं स्वरूप म्हणजे आदरणीय साहेब आहेत. अशा प्रत्येकाच्या स्वरूपा कार्या पाठीमागालचा हा भाव असल्यामुळे आळंदीला कशासाठी यायचं, तर आळंदी हे मूर्तिमंत ज्ञानाचं स्वरूप आहे. इथे केवळ चैतन्य आहे, एका चैतन्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. इथे सगळ्यात मोठ्या लहरी आहेत, ज्याला आपण टावर म्हणतो ना, टावर, मोबाईलचं टावर, तिथे जास्त रेंज असती. तसं जगातली सगळी सुखाचं टावर आळंदीत आहे. इथून रेस तयार होती सगळी सुख, सर्व सुखाची लहरी.
सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी.
सर्व सुखाचे लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई
ज्ञानाबाई अलंकापुरी.
हो, ज्ञानदेव ज्ञानाचेच देव.
अलंकापुरी.
देव हाच ज्ञान आहे किंवा ज्ञान यालाच देव म्हणायचं. गंमत अशी आहे, पाच गोष्टीमध्ये मोठी गडबड असते: ज्ञानात, धनात, मनात आणि गुणात मेळ बसत नाही. पहिला भेद ज्ञानात आहे. ज्ञान इतकं प्रभावी, इतकं शक्तिशाली आहे, पचायला जगात सगळ्यात अवघड आहे.
सगळं पचेल तुम्हाला, पण ज्ञान पचणार नाही. जोपर्यंत तुम्हाला ज्ञान नसतं ना तोपर्यंत तुम्ही देवपूजा करता, हरिपाठ घेता, काकडा करता, सत्र्यांजा उचलिता, टाळं उचलिता, चहा पाणी देता, पखवाज उचलून नेता. पण जर तुम्हाला जरासं ज्ञान झालं, चाली म्हणता यायला लागल्या की तुमच्या चाली बदलतात. एकही त्या ज्ञान पचत नाही बरं का. ज्ञान लई विपरीत ज्ञान आहे. ज्ञान पचवायला साहेबच पचू जाणे ते ज्ञान. ज्ञान पचत नाही माणसाला, लय अहंकार असतो माणसाला. तर पखवाज जर वाजता यायला लागला तर ते कणिक काढीत नाही. जर त्याला कीर्तन करता आलं तर तो देवपूजा करीत नाही. म्हणून आळंदीमध्ये आपल्याला काय शिकायचंय तर ज्ञान पचत नाही आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जरा जरा ज्ञान आहेत आणि ते सगळे ज्ञान नाही आहेत. आता शरीराचे जेवढे डॉक्टर आहे ना त्याला पूर्ण शरीराचं ज्ञान नसतंय. एक डोळ्याचा डॉक्टर असतोय, त्याला कानाचं समजत नाही, लय अवघड कार्यक्रम आहे. जो कानाचा डॉक्टर आहे त्याला तोंडातलं समजत नाही काय आलेलं आहे. एक हृदयाचा डॉक्टर आहे, एक लिव्हरचा डॉक्टर आहे, एक सर्दी पडशाचा डॉक्टर आहे. मग एवढ्या विषयाचे जर वेगळे वेगळे डॉक्टर आहेत तर जगातल्या सगळ्या ज्ञानाचे डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज. शरीराचं इत्यंभूत ज्ञान ज्यांच्याकडे आहे ते माऊलीचं ज्ञान आहे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, आळंदीला यायचं तर पहिल्यांदा ज्ञान कोणी कोणाला सांगत नाही, कारण ज्ञान प्रभावी आहे. ज्या शाळा आता आपण उपलब्ध आहेत ना, ह्या नर्सरीमध्ये 1-1 लाख रुपये भरावं लागते ते अ ब क कळायला. तर तो जो अ आहे ना तो अच ओंकाराचं स्वरूप आहे. मग त्याचं दुसरं बाह्य अंग सांगायला जर 1-2 लाख फी घेते तर ओंकाराचं स्वरूप सांगण्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार. आणि त्याचं नाव अक्षर आहे. आज नीट आहे का माझ्याकडनं? अक्षर या शब्दाचा अर्थ म्हणजे अ नाही, अ या शब्दाचा अर्थ ते कधीही नाश होत नाही. जगात केवढ्या जरी भाषा असल्या तरी अ चा अर्थ अच होतो. त्याला भले इंग्रजीत ये म्हणा, ए म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. त्याचा दुसरा अर्थ अध्यात्मामध्ये या महाराज विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
हो, ऐका ना, ओंकार या शब्दाचा दुसरा अर्थ आहे अक्षर. अक्षर म्हणजे अविनाशी. आज माझ्याकडनं ऐकावं चांगले जण, ज्याचा कधीही नाश होत नाही. तर याला शाळेमध्ये सरकारने धडा असं नाव दिलं. आठवतं ना तुम्हाला, शाळेत टाकल्यावर मराठीचा काय असतो पहिला धडा. धडा म्हणजे काय हो? धडा का नाव दिलं असेल? जुन्या काळामध्ये लोक अतिशय गरीब असायचे, ज्ञान नसायचं, खाण्यापिण्याच्या अडचणी असायच्या. म्हणून त्या काळामध्ये धान्य गोळा करण्यासाठी लोक पसापसा फिरत राहायचे आणि पसापसा गोळा करायचे. हे मोजण्याचं माप तुम्हाला माहिती आहे का सुरुवातीला कसं होतं? या हातानं मोजून दिलं की त्याला पसा म्हणायचे.
आणि दोन्ही हातानं भरून दिलं की त्याला खोंगा म्हणायचे. आणि दोन खोंगे एका ठिकाणी करायचे की त्याला आदली म्हणायचे. दोन आदल्या टाकल्या की त्याला पायली म्हणायचे. आणि पाच पायल्या मोजल्या की त्याला काय म्हणायचे? एक धडा. काय म्हणायचे? धडा. नीट ऐका माझ्याकडनं. शाळा जर नीट शिकली तर त्याला कधीच धडासाठी जगात कुणाच्या पुढे हात पसरायचं काम पडत नाही, म्हणून त्याचं नाव ठेवलंय धडा. हे जुना अभ्यास त्याला काय लोकांच्या लक्षातच येत नाही. आता हे सगळे जे माणसं आहेत ना, यांचा श्रवण दोष आहे पहिला. श्रवण दोष म्हणजे काय? आपल्याकडे सगळ्यात मोठा दोष आहे, तुम्ही एका कीर्तनात मुक्त व्हाल, एका दिवशी मुक्त व्हाल, पण ऐकण्यामध्ये असा दोष आहे श्रवणाचा की आपण ऐकतो पण ऐकत नाही. श्रवण हा संस्कृत शब्द आहे. कानातून अतिस्रवत असताना एकदाच जर ध्यान देऊन ऐकलं, तुम्ही पहिल्यांदा कुणाचं ऐकावं तर आईचं ऐकावं. कुणाचं ऐकावं? उभ्या आयुष्यात फक्त आईचं नीट ऐकावं ध्यान देऊन, त्याला जगात कुणाचं ऐकायचं काम पडत नाही. दुसरं वडिलाचं ऐकावं. वडिलाच्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही, ध्यान देऊन नीट ऐकलं पाहिजे ते काय सांगतात. बरं यांचंच काय ऐकावं? कारण तुझ्या कल्याणाचा विचार फक्त ते दोघंच करतात, म्हणून त्यांचं ऐकावं. तिसरं कुणाचं ऐकावं? गुरुजीचं आणि गुरुचं. मग आता तुम्हाला शाळेत टाकलं होतं, माईनान बापांना सांगितलं होतं शाळेत जाऊन अभ्यास कर, गुरुजीनं सांगितलं होतं धडा वाच, तुम्ही वाचला का? तुम्ही जर धडा वाचला असता तर सगळेजण अधिकारी झाले असते, मोठे मोठे महात्मे झाले असते. आता या परिस्थितीला कोण कारणीभूत आहे? तर तुमचं स्वतःचं अज्ञान आणि श्रवणाचे दोष. आळंदीला काय यायचं तर इथं जर नीट ऐकलं ना नीट, तर श्रवणाचे मिसे बैसावे येऊनी
साम्राज्य भुवनी घर केले, साम्राज्य भुवनी घर केले,
भुवनी घर केले, साम्राज्य भुवनी घर केले.
हो, ऐकणं हे निमित्त असावं, प्रवचन कीर्तन कथा हे निमित्त असावं, थोडा बेस दे, परंतु त्या निमित्तानं येऊन बसल्याच्या नंतर असं ऐकावं की त्या साम्राज्याचा अधिकारी मालक होता आलं पाहिजे आपल्याला. म्हणून धडा कळाला तुम्हाला? म्हणून हा धडा संतांनी समाजाला दिला. माऊलीने, ते शाळेत गेलेले नाहीत, पण त्यांना निवृत्तीनाथांनी असं बनवलंय, असं शिकवलंय, आणि त्या परंपरेचा धडा घेतल्यामुळे हाच धडा समाजाने जर गिरवला तर इथून पुढे आपण कुणाच्या मागं जावं? तर आपण फक्त संतांच्याच पाठीमागं जावं. म्हणून लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग फक्त नाव ठेविले ज्ञानी.
कोणी कोणी नाव ठेवले ज्ञानी.
जगामध्ये निकोप, निर्दोष आणि निष्काम ज्ञान पहिल्यांदा जर कुठं सांगितलं गेलं असेल तर ते आळंदीमध्ये सांगितलं गेलं. आणि म्हणून त्या काळात सगळीकडे चर्चा झाल्या, लोक म्हणायचे आता खरं सांगणारी एक व्यक्ती आहे आळंदीला, त्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर माऊली. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ.
म्हणा सगळे म्हणा.
ज्ञानेश्वर डोळ पाहू, ज्ञानेश्वर डोळ पाहू, होती संताची या भेटी, भेटी, होती संताची या भेटी.
काय आपलं चिंतन चालू आहे की आळंदीला ज्ञान सांगितलं जातं. आळंदीला का सांगितलं जातं? ज्ञानोबरायांच्या जीवनामध्ये मोजून 108 प्रकरणं घडलेली आहे आणि तेवढी आता सांगायला वेळ नाही, म्हणून अभंग सोडायचा आणि त्या प्रकरणाकडे यायचं आपल्याला. हे जे ज्ञान आतो पूर्वीचं, एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य अशी परंपरा होती. गहिनीनाथांनी निवृत्तीनाथाला निमित्त करून निवृत्तीनाथांना हे ज्ञान दिलं आणि निवृत्तीनाथांनी ती ज्ञानोबरायांना दिलं आणि ज्ञानोबरायांनी ज्ञानदेवा सार चोजविले, माऊलीने ते सगळ्यांना वाटून दिलं आणि सगळ्याला दिलं म्हणून त्यांना लोक माऊली म्हणतात. मागची जी परंपरा होती एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य, ते प्रकार खंडित झाला. मग आता मी अक्षराबद्दल सांगत होतो तुम्हाला, तर अक्षराचे दोन अर्थ होतात. अ आ इ हे अक्षर वेगळं आणि तुमचा जो श्वास चालतो का आत्मस्वरूपाचा त्याचंही नाव अक्षर ब्रह्म आहे, म्हणून अक्षर ब्रह्माचे उपासक आहेत ज्ञानेश्वर महाराज. मग इथे जी संत लोक आहेत आळंदीला गेल्यानंतर, इथं संत आहेत. आळंदीला काय यायचं आता लक्षात ठेवा, इथं संतांची भेट होती. संत म्हणजे नेमके काय? तर संतांचं पहिलं लक्षण सांगतो मी तुम्हाला, ज्याच्या दृष्टीत कधी भेद आला नाही. गाथ्याची सुरुवात पाचा कधीतरी, समचरण दृष्टी. पहिल्यांदा तुमची दृष्टी बदललेली असली तर या संप्रदायात एंट्री आहे तुम्हाला, नाही तर येऊ नका याच्यामध्ये. तुमच्या नजरातच जर पाप असेल, नजरातच जर भेद असेल तर तुमचं रजिस्ट्रेशन सुद्धा होत नाही. आणि हे सांगायची आज पुन्हा लोकांना गरज आहे. गाथा वाचायचं आणि तुम्हाला इकडे यायचं आणि तुम्हाला कशाला इकडे येता? यायचं असेल तर तुम्हाला जगाकडे पाहत असताना हे केवळ ईश्वरी चैतन्य स्वरूप आहे, इतका सुद्धा भेद करता येत नाही. काय सुरुवात आहे गाथ्याची? समचरण. काय सांगितलं अगोदर? हो, तुमच्या नजरातच जर पाप असेल, भेद असेल तर तुम्ही परमार्थात रजिस्ट्रेशन सुद्धा होऊ शकत नाही, येऊ नका इकडे, एंट्री नाही. आणि तो नितळपणा, तो निर्मळपणा संताचा असल्यामुळे लक्षात ठेवा, आजची परिस्थिती आणि आजचं कीर्तन तुम्हाला काय देऊन जातंय. जेव्हा हे ज्ञान इथं सुरुवात झालं तेव्हा 18 पगड जातींच्या लोकाला माऊलीने एका ठिकाणी केलं. पहिल्यांदा ते चोखोबरायाच्या घरी जेवायला गेले. कुणाच्या घरी गेले? कोण?
ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजाच्या घरी जेवायला गेले, तिरढोकेला कुंभाराच्या घरी जेवायला गेले. मग हे सगळे गेले म्हणजे काय केलं त्याने, तर 18 पगड लोकाला एका ठिकाणी केले. हा जो एवढाच मंडप राहिला याला जपा बरं का तुम्ही सगळेजण. सप्ताहाच्या मंडपाला लय जपा इथून पुढं, कारण याच मंडपात हरेक जातीचा, कोणत्याही विचाराचा, कोणत्याही वयाचा कोणताही माणूस फक्त इथे येऊन बसू शकतो. नाही तर मंडप आता इतके खराब आहेत, या पक्षानं मंडप टाकला की अर्धे माणसं उठून जातात, त्याला अन्न पुन्हा शक्य नाही. त्यामुळे या मंडपाला चुकूनही दृष्ट लागू नये म्हणून आपण सगळेजण जातीपातीचा विचार करत नाही, मनात सुद्धा शिवलं नाही. हे सगळ्या जाती धर्माचे लोक आळंदीला आहेत आणि आळंदीतच होऊ शकतं, म्हणून होती संतांची या भेटी.
भेटी.
आणि जर तुम्हाला ज्ञान झालं तर सुख हे केवळ ज्ञानानेच होऊ शकतं, बाकी कशानाही नाही. मग हे करायचं काय, तर हे माऊलीचं जे नाव आहे ना, ते ज्ञानेश्वर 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 नुसतं म्हणत राहा. ईश्वर हेच ज्ञान आहे, ज्ञान हेच ईश्वर आहे. ईश्वर हेच ज्ञान आहे, ज्ञान हाच ईश्वर आहे. ईश्वर हेच ज्ञान आहे, ज्ञान हेच ईश्वर आहे. एवढं जरी म्हणलं तर जन्म मरणाला चिरा जातो. तुकोबाराय सांगतात हा जन्म पुन्हा भेटणार नाही. हे शरीर अतिशय सुंदर आहे, हे जगही अतिशय सुंदर आहे. त्यासाठी आपण आळंदीला जाऊ आणि आळंदीला जाऊन ज्ञानोबरायाने जे सांगितलं ते ऐकायचा प्रयत्न करू. असा अर्थ अभंगाचा सरळ सरळ भावार्थ माझ्या बुद्धिमत्तेने होतो.